मायानगरी मुंबईची दक्षिण मुंबई लोकसभा ही जागा शहरातला हाय प्रोफाईल जागांमध्ये गणली जाते. या मतदारसंघात अनेक मराठी, गुजराती, मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी आणि दलित मतदार आहेत. मलबार हिल किंवा कुलाबासारखे पॉश भाग आहेत, तर दुसरीकडे गिरगाव शिवडीसारखे भागही आहेत जिथे लोक चाळींमध्ये राहतात. आज आपण मुंबई शहराच्या या दक्षिण मुंबई लोकसभा सीटबद्दल बोलणार आहोत. लोकसभेचा महासंग्रामच्या या आजच्या भागात दक्षिण मुंबई मतदारसंघाचा आढावा घेऊयात. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. देशाचे माजी संरक्षण मंत्री आणि कामगार संघटनेचे नेते दिवंगत जॉर्ज फर्नांडिस यांनीही दक्षिण मुंबईच्या या जागेवरून निवडणूक लढवली होती. जॉर्ज फर्नांडिस यांनी एकोणीसशे सदुसष्ट मध्ये इथून निवडणूक लढवून काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केलेला. या जागेवर दीर्घकाळ काँग्रेसची सत्ता होती, मात्र नंतर ही जागा शिवसेनेच्या ताब्यात आली. पण आता महाराष्ट्राची राजकीय समीकरणं बदलली आहेत. आता शिवसेनाच दोन गटात विभागली गेली आणि अशा परिस्थितीत या जागेवरून उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे गट आपापले उमेदवार उभे करणार आहेत. त्यामुळे ही स्पर्धा आणखीनच रंजक होऊ शकते. दक्षिण मुंबई हा मुंबईतील संमिश्र वस्ती असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात सध्या ठाकरेंच्या शिवसेनेचे अरविंद सावंत हे खासदार आहेत. सावंत हे उत्तम लोकसंपर्क असलेले लो प्रोफाईल कामगार नेते आहेत. मराठी, इंग्रजी आणि हिंदी भाषेवर त्यांचं प्रभुत्व आहे. गेल्या दहा वर्षांपासून खासदार असलेला सावंतांचा मतदारसंघात जम बसलाय. त्यामुळे त्यांना टक्कर द्यायची असेल तर तितकाच तगडा उमेदवार दिला पाहिजे, हे हेरून भाजपनं राहुल नार्वेकर यांना मैदानात उतरवण्याचं ठरवलं असल्याचं समजतंय. राहुल नार्वेकर हे मराठी आहेत. मध्यमवर्गीयांबरोबरच उच्चभ्रू मतदारांशीही ते कनेक्ट होऊ शकतात. कुलाबा मतदारसंघाचे ते विद्यमान आमदार आहेत, याचाही त्यांना फायदा होऊ शकतो असा भाजपचा होरा आहे. त्यामुळे यंदा दोन कोकणी चेहऱ्यांमध्ये थेट लढत होण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गट आणि भाजपकडून मराठी आणि कोकणी मतं स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न सुरू झालाय. माजी मंत्री आदित्य ठाकरे वारंवार लालबाग परेलमध्ये बैठका घेत आहेत, तर राहुल नार्वेकर शेवटच्या टप्प्यात लालबाग परेल आणि शिवडी वरळीमधली रखडलेली कामं मार्गी लावत आहेत. पण असं असलं तरी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काय घडलं होतं हे पाहणंही महत्वाचं आहे. त्यामुळे त्यावेळी कोणाला किती मतं मिळाली होती हेही आता पाहूयात. सध्या या जागेवरून उद्धव ठाकरे गटाचे अरविंद सावंत खासदार आहेत. गेल्या निवडणुकीत म्हणजेच दोन हजार एकोणीसला अरविंद सावंतांनी काँग्रेसचे माजी मंत्री मिलिंद देवरा यांचा पराभव केलेला. दोन हजार एकोणीस मध्ये या जागेवरून तेरा उमेदवारांनी नशीब आजमावलं. मात्र खरी लढत शिवसेनेचे अरविंद सावंत आणि काँग्रेसचे मिलिंद देवरा यांच्यातच होती. यात सावंतांना चार लाख एकवीस हजार नऊशे सदतीस आणि मिलिंद देवरांना तीन लाख एकवीस हजार आठशे सत्तर मतं मिळाली होती. तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सुद्धा याच जागेवर अरविंद सावंतांनी देवरा यांचा एक लाख अठ्ठावीस हजार एकशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केलेला. त्यावर्षी अरविंद सावंतांना तीन लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे ऐंशी मतं मिळाली, तर मिलिंद देवरांना दोन लाख सेहेचाळीस हजार सहाशे बत्तीस मतांवर समाधान मानावं लागलं. त्याचसोबत दोन हजार चौदा मध्ये मुंबई दक्षिणची लोकसंख्या एकोणीस लाख अडुसष्ट हजार पाचशे एकवीस होती.
दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेत अरविंद सावंत अठ्ठेचाळीस टक्के मतांनी विजयी झाले आणि मनसेचे बाळा नांदगावकर दहा पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतांसह तिसरे आणि देवरा यांना एकतीस टक्के मतदारांसह दुसऱ्या क्रमांकावर राहावं लागलं. तर आम आदमीकडून निवडणूक लढवणाऱ्या मीरा सन्याल या केवळ पाच पूर्णांक सतरा टक्के मतांसह चौथ्या क्रमांकावर होत्या. पण काही वर्षांपूर्वीच मीना सन्याल यांचंही निधन झालंय. दरम्यान यंदाच्या निवडणुकीत निर्माण झालेला प्रश्न म्हणजे मनसे किंग मेकर ठरणार का? कारण ठाकरेंच्या शिवसेनेकडून आगामी निवडणूक मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर लढवली जाण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत दक्षिण मुंबईत अमराठी उमेदवार फारसा उपयोगाचा ठरणार नाही. सध्या भाजपशी मधुर संबंध साधून असलेल्या मनसेच्या मतदारांची मतं भाजपकडे वळवायची असतील तर मराठी उमेदवार देण्यावाचून पर्याय नाही हे भाजप जाणून आहे. त्यामुळे नार्वेकरांची निवड करण्यात आल्याचं समजतंय. माझगाव, शिवडी, लालबाग, परळ या ठिकाणी मनसेची असलेली ताकद जमेची बाजू आहे. म्हणूनच बाळा नांदगावकरांचा मराठी भागात असलेला प्रभाव गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबई मतदारसंघात मुख्यतः मराठी, गुजराती, मारवाडी आणि जैन समाजाचे मतदार मोठ्या प्रमाणात आहेत. पण लालबाग, काळाचौकी, शिवडी आणि परळ भागात मराठी मतदार मोठ्या प्रमाणात आहेत. हा शिवसेनेचा पारंपरिक मतदार आहे. पण शिवसेनेच्या फुटीनंतरचं वास्तव दक्षिण मुंबई मतदारसंघातील हा भला मोठा मराठी पट्टा कितपत स्वीकारेल हा मोठा प्रश्नच आहे. लालबाग, परळ म्हणजे एकंदरीत संपूर्ण गिरणगाव गेल्या कित्येक वर्षांपासून शिवसेना आणि विशेषतः ठाकरेंशी एकनिष्ठ आहे. त्यामुळे या पट्ट्यात भाजपला कितपत पसंती मिळेल हाही प्रश्न आहेच. अशातच भाजप मनसेने परस्पर सहकार्याने निवडणूक लढवली तर ठाकरेंचा बालेकिल्ला सर करणं भाजपसाठी सहज शक्य होऊ शकतं. त्यामुळे या निवडणुकीत आता काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या मतदारसंघाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.